करणं हे सगळं आपण करू शकतो. सर्वांनी जरूर या उत्सवात सहभागी व्हावं. आपल्या सगळ्यांच्या हिंदूंच्या दृष्टीनं खूप मोठा अभिमानाचा क्षण आहे. पाचशे वर्षाचा असणारा हा कलंक संपतोय. श्री रामलला बालराम स्वतःच्या निजमंदिरामध्ये आता पुन्हा परत प्रतिष्ठित होत आहेत. जवळजवळ अठ्ठ्याहत्तर संघर्ष ज्याच्याकरता झाले, पाच लाखाहून अधिक संतांनी जिथं बलिदान दिलंय, रामभक्तांनी बलिदान दिलंय, कोठारी बंधूंनी बलिदान दिलंय, त्याचं खऱ्या अर्थानं आज चीज होत आहे. माननीय अशोकजी सिंघल यांनी जे स्वप्न पाहिलं होतं, अनेक संतांनी जे स्वप्न पाहिलं होतं, स्वामी करपात्रीजी महाराजांनी जे स्वप्न पाहिलं होतं, ते संपूर्ण सत्य आज आपल्याला अस्तित्वात येताना दिसत आहे. सगळ्यांच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे. सर्वांनी तो क्षण आणि अत्यंत आनंदानं साजरा करावा. जरूर आपण सर्वजण सहभागी व्हाल ही अपेक्षा आहे. जय श्रीराम. आध्यात्मिक आघाडीचे ते अक्षय महाराज भोसले धुळ्याच्या प्रवासात होते आणि इथूनच ते पुढे आमच्यामध्ये सामील होत आहेत. त्यामुळं हा एक सहयोग या निमित्तानं घडून आला. आदरणीय शिंदे साहेबांनी, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, अनेक तीर्थक्षेत्रांच्या विकासाच्या संबंधानं आणि धार्मिक विषयांच्या संबंधानं खूप मोठं काम त्यांनी चालवलं आहे आणि निश्चितपणानं पुढे आपल्या सगळ्यांना ते प्रेरणादायी असेल. कारण माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा एक वारसा त्यांच्या पाठीशी आहे आणि तो वारसा घेऊन, माननीय बाळासाहेब ठाकरेंचा वारसा घेऊन ही सर्व मंडळी काम करतात. निश्चित आपल्याला योग्य ती दिशा प्राप्त होईल आणि आपलं भारताचं, महाराष्ट्राचं निश्चित आणि विकास स्वरूप आपल्याला पाहायला मिळेल. एवढीच प्रार्थना आहे, एवढीच अपेक्षा आहे. जय श्रीराम.
बोला महाराज.
नमस्कार, जय महाराष्ट्र आणि सगळ्यांना जय श्रीराम. आज एक अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा की ज्या दिवसाची वाट आम्ही शेकडो वर्ष बघतोय, त्या रामरायांच्या मंदिर उद्घाटनाचा समारंभ आहे आणि देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात हे सगळं उत्तम असं कार्य आपण सगळे याची देही याची डोळा पाहण्याकरता महाराष्ट्रातले जे काही शेकडो संत आहेत त्यापैकी अनेक संत आज बाय रोड अयोध्येच्या दिशेने प्रवास करतात. शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीनं पक्षाच्या की जे अध्यात्मासाठी काम करते त्या सगळ्यांच्या वतीनं मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती आज या सगळ्या संतांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आम्ही पुष्पहार घालून त्यांचं पूजन करत स्वागत केलेलं आहे. जवळपास शेकडो लोकांनी आतापर्यंत राम मंदिराकरता बलिदान दिलं आहे. पण मला वाटतं की ज्यावेळी बाबरीचा ढाचा पाडला गेला त्यावेळी लोक म्हणत होती की हा कुणी पाडला किंवा काय केलं, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा जर पुढे कुणी आला असेल तर ते एक आणि एकच नाव होतं, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
आणि त्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला पुढे घेऊन जाणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अर्थात एकनाथ शिंदे साहेब. मी काल असंही बघितलं, अनेक लोक म्हणतात की आम्हाला अयोध्येला जाण्याकरता निमंत्रण नाही आहे. अरे ज्यांच्या वडिलांनी पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला म्हटलं की होय बाबरी पाडली असेल आणि ते माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला अभिमान आहे. अरे राम मंदिर हे आपल्या घरचा विषय आहे, त्याकरता निमंत्रणाची गरज नाही आहे. तर तुम्ही जर निमंत्रण मागत असाल तर कुठेतरी आपण बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिल्याचं दिसतं. पण निमंत्रण नसलं तरी साधू संतांचं पूजन करत आपण त्यांना अयोध्येला घेऊन गेलं पाहिजे. भूमिका एकनाथ शिंदे साहेब प्रामाणिकपणे मानत आहेत. मला वाटतं की त्यांच्या माध्यमातून अख्खी धर्मसत्ता आपण पाहिलं असेल की जवळपास हे शेकडो साधू आहेत, ते सगळे साधू आज मुख्यमंत्र्यांच्या या भक्तिशक्ती संवाद यात्रेला आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या कार्याचं कौतुक करत त्यांना आशीर्वाद देऊन गेलेत. मला वाटतं की आपलं हे सरकार राजसत्ता आणि धर्मसत्ता याचं एकत्रीकरण आहे आणि निश्चित धर्माच्या सोबत राजसत्ता कशा प्रकारे काम करू शकते याचं मूर्तिमंत देणारं उदाहरण आहे.
दिवाळीपेक्षा जोरात सण साजरा होतोय आत्ताच्या परिस्थितीला, तो म्हणजे अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना होत आहे. या प्रतिष्ठापनेसाठी संपूर्ण देशातून जगातून अयोध्येमध्ये लोक जात आहेत. त्याचं जे औचित्य साधून महाराष्ट्रातून ज्या साधू संतांना अधिकृतपणे अयोध्येच्या प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठेचं जे निमंत्रण दिलेले आहे त्याच्यापैकी जे काही साधू जात आहेत त्या साधूंचं आज धुळ्यातून आगमन होताना धुळ्यातून अयोध्येकडे जे काही आगमन होत आहे त्या निमित्ताने धुळ्याच्या पवित्र भूमीवर या साधू संतांचा अयोध्येला जाण्या अगोदर धुळ्याच्या भूमीवर पाय लागावे, त्यांचे पाय धुळे भूमीवर पडावे आणि धुळ्याच्या शिवसैनिकांच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने आणि धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले यांच्या वतीने त्यांचं स्वागत व्हावं म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही आज त्यांचं इथे एक छोटेखानी माल्यार्पण करून पेढे भरून स्वागत केलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी आमचं स्वागत स्वीकारल्याबद्दल आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने या सर्व साधू संतांचं खूप खूप धन्यवाद मानतो.
जय श्रीराम.
भाऊ, एक प्रश्न असा आहे की प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठेचा रथ निघालेला असताना महाराष्ट्रात काही कुत्री भुंकत आहे, त्याबद्दल काय?
ज्यांना इतके वर्ष प्रभू श्रीरामांचं जे जन्मस्थळ आहे त्या बाबरीच्या खाली दबलेलं होतं, तोपर्यंत कोणाला काही वाटत नव्हतं, परंतु बाबरी तोडून हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी बाबरी तोडून आज तिथे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या निदर्शन यांच्या नेतृत्वात जे काही मंदिर साकारले जाते त्या मंदिरामुळे काही लोकांना पोटदुखी झालेली आहे. राम मंदिर होऊ नये अशा ज्या विचारांचे आहेत त्याच लोकांचे तेच कुत्रे भुंकतायत, त्याच्यामुळे त्या भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष देऊ नका आणि दिवाळीसारखा सण राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचा साजरा करा. हे सर्व राम भक्तांना विनंती.
जय श्रीराम.